कर्मचाऱ्यांना मोठी भेट, तर कर्मचाऱ्यांना मिळणार वेतनवाढीतून मोठा दिलासा. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि फायद्याची गोष्ट आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारच्या माध्यमातून आता खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून मोठी तयारी सुरू आहे. 2025च्या अर्थसंकल्पात असे अनेक निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आता खाजगी कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभही मिळणार आहे. मूळ वेतन मर्यादा वाढणार. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने अर्थात EPFOने खाजगी कर्मचाऱ्यांसाठी मूळ वेतन मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव तयार केलेला आहे. सध्या ही मर्यादा 15,000 रुपये असून आता ती वाढवून 21,000 रुपये केली जाण्याचीही शक्यता आहे. पेन्शनमध्ये होणार मोठी वाढ. 2014पासून कर्मचाऱ्यांच्या पेन्शनची गणना ही 15,000 रुपयाच्या मूळ पगाराच्या आधारे केली जात आहे. परंतु ही मर्यादा वाढवून आता 21,000 रुपये केल्यास कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर दर महिन्याला अंदाजे 2,550 रुपये अधिक पेन्शन मिळण्याचीही शक्यता आहे. महिन्याच्या पगारात होऊ शकते घट. जर मूळ वेतन मर्यादा वाढवली तर कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनावर मोठा परिणाम होऊ शकतो. योगदान वाढल्यामुळे महिन्याच्या पगारात थोडीशी घट होण्याचीही शक्यता दिसणार आहे. तर 2025च्या अर्थसंकल्पात होऊ शकते मोठी घोषणा. मिळालेल्या माहितीनुसार आता अर्थ मंत्रालयाने कामगार मंत्रालय या प्रस्तावाला अंतिम रूप देण्याचा प्रयत्न करत आहे. ही योजना केव्हा लागू होईल यासंबंधीची आता घोषणा 2025च्या अर्थसंकल्पात केल्याचीही शक्यता आहे.